हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत लेमन कोरिएंडर सूप. कोथिंबीरीच्या काड्या, काही भाज्यांची देठे आणि भाज्या यांचा वापर करून आधी स्टॉक बनवून घेणार आहोत. आपण स्टॉक करून घेत आहोत, तर त्यासाठी मी पूर्ण प्रकारची देठं घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये ब्रोकोली, गाजर, कोबी, घेसबी, कोथिंबीरीच्या काड्या, सगळ्यांचा असा वापर करून आपण प्रथम ही सगळी देठं आणि थोड्या प्रमाणामध्ये घेतलेले जे साहित्य आहे तर ते उकळून घेऊया. त्यासाठी 3 ग्लास मी पाणी ठेवत आहे. असं उकळल्यानंतर हा स्टॉक तयार झाला आहे. तर आता आपण कोरिएंडर सूपसाठी कढई तापत ठेवूया. ते ही बटर टाकून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत लसूण आणि आलं. 2 हिरव्या मिरच्या टाकत आहे, त्यामध्ये टाकून घेणार आहोत. प्रथम मी टाकत आहे गाजर, त्यानंतर फरसबी आणि ब्रोकोली. थोडीशी कोबी घेतलेली आहे आणि थोडीशी फ्लावर घेतलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे. थोड्या प्रमाणात साधं मीठ टाकून घ्यायचे. छान परतत आले तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरच्या काड्या टाकून घेत आहे. जो आपण स्टॉक तयार केलेला आहे तर तो त्यामध्ये मी टाकून घेत आहे आणि चांगली उकळी येऊ द्यायची. स्टॉक तयार करताना पण त्यामध्ये मी कोथिंबीरच्या भरपूर अशा काड्या टाकलेल्या आहे. आता उकळी फुटली आहे तर आपण त्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकत आहोत. चांगलं फेटून घ्यायचं कॉर्नफ्लॉवर, ते टाकून घेत आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. टाकून घेत आहोत सैंधव मीठ थोडंसं, पाव चमचा, चमचा मिरपूड टाकत आहे, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. अशा प्रकारचं साहित्य आपण त्यामध्ये टाकलंय. थोडासा हिंग टाकून घेत आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय.
आपल्या शरीरास भरपूर अशा प्रकारे व्हिटॅमिन मिळतात. यामध्ये आपण सी व्हिटॅमिन पण मिळतं आपल्याला. आणि आता आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत कोथिंबीर. गॅस बंद करूया आणि त्यामध्ये हा लिंबाचा रस टाकून घेत आहे. गॅस बंद केल्यावर टाकायचा म्हणजे कडसर लागत नाही आपल्या. अशा प्रकारे आपलं हे लेमन कोरिएंडर सूप पिण्यासाठी तयार. घरीच बनवा लेमन कोरिएंडर सूप. अशा प्रकारचे सूप तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसं झालंय ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.